कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हा.
काय झालं?
<laughs> अमोल बाळा, आज आपण सगळ्यांनी स्वयंपाक करायचा आहे.
म्हणजे?
म्हणजे तू, मी, स्वप्नील सर, दिप्या मामा आणि पार्टनर. कळलं का तुला? दिप्या मामा भाजी निवडायला घ्या, कांदा कापायला घ्या. स्वप्नील सर तुम्ही त्यांना मदत करा. तुम्ही दोघी जा, आराम करा. पार्टनर आपण किचन मध्ये जाऊ. चला या.
चला.
अहो, कांदा तुम्हीच चिरायचा बरं का, डोळ्यात पाणी आलं तरी चालेल.
आता बघतेच मी पण स्वयंपाक किती वेळात तयार होतोय ते.
रुपाली, अगं तू थोडी मदत केलीस ना तर मी सगळं करून देईन. उद्या फिरायला जाऊ की आपण. ये ना, थोडी मदत कर ना.
स्वप्नील
करतो की.
येस, आता मला कळाले की मी बरं आहे हे सगळ्यांना कसं दाखवायचं ते. आता उद्या सगळ्यांसाठी जेवण आणि बाकीचे काम मीच करणार. मग यांना कळेल की मी एकदम ओके आहे. देव बाप्पा, मला जमेल का नाही हे मला माहित नाही, पण आज मी चहा आणि जेवण बनवायचा प्रयत्न करणार आहे. तू प्लीज माझ्यासोबत राहा, म्हणजे आपण सर्वांना दाखवून देऊ की मी एकदम बरा झालोय.
अजून कुठे गेलाय हा? सकाळपासून दिसला नाहीये. तू एक काम कर, बाहेर बघ. मी अमोल,
अमोल
काय चाललंय तुझं?
अमोल बाळा, अरे गॅस येतो, डेंजर असतं ते, भाजलं बिजलं असतं म्हणजे आम्हाला उठवायचं तरी.
मा, बाबा, मी एकदम ठीक आहे. सारखं का काळजी करता तुम्ही माझी?
ए, असं बोलतात का?
मा, तुम्ही सारखं म्हणता हे करू नको, ते करू नको, हे करू नको, हे करू नको. तर आता मी तुम्हाला सगळं स्वयंपाक करून दाखवणार.
बर, मग त्याने काय होणार?
आम्ही सगळं व्यवस्थित करू शकतो हे कळेल ना तुम्हाला, मग सगळे माझी काळजीच करणार नाही. मी बरा आहे हे ते कळेल तुम्हाला.
देवा, अरे बाळा, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तू बरा आहेस, त्यासाठी हे सगळं करायची गरज नाहीये तुला.
मा, बाबा, माझा चहा बनलाय.
हो, पण नाश्ता आणि जेवण मी बनवणार आहे.
मा, माझा चहा ते पिऊन बघा की.
हे बाळा सोन्या, हे असले प्रयोग नको बाळा.
बाबा, ते म्हणलं ना पे.
आ, त- तसं नाही, हे बघ ना, हे चहा आ आटलाय चहा, आता नाही पिता येणार तो.
आटलाय आटलाय नाही.
मा, थोडं साचलाय, बाकीचं आहे ना. प्या बरं तुम्ही, प्या म्हणलं ना.
अमोल बाळा ऐक ना, हा कप नाही ना पण.
बरं पितो. हम्म,
कसं आहे?
आ मस्त. पैसे देऊन पण कधी आयुष्यात असला चहा पिला नव्हता मी.
मस्त.
आयुष्यात कधी पिला नव्हता, आयुष्यात कधी पिणार पण नाही मी चहा.
त्याला कळतंय ते नको करू.
हम्म.
मा, अगं मला पण चहा प्यायचा आहे.
ए ए वेड्या बाळा, आम्ही पिला ना तेवढं भास आहे. हा म्हणजे लहान मुलं पित नाहीत ना, म्हणून म्हणलं नको पिऊ तू.
बाबा, तेच पुरत एकच घोट.
अरे नको नको, टेस्ट कशाला. एक काम कर ना, एक मस्त आयडिया आहे माझ्याकडे. आपण सगळेजण मिळून चहा पिऊयात ना. तू एक काम कर, बाहेर सगळ्यांना आवाज दे, आपण सगळेजण मिळून चहा पिऊ. जा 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 जा.
एक नंबर आहे मा.
हो मस्त, जा जा जा. हा ग बाई, अजून अमोल स्वयंपाकाच्या बाबतीत अगदी तुझ्यावर गेला.
अच्छा, काय घरच्यांना देता येणार नाही. कदमांच्या आणि bapu ंच्या बिचाऱ्यांच्या गोळ्या चालू आहेत का, फुकट वाढतील.
हो ना.
<laughs>
नाही नाही, एक काम कर, तू तिथे जाऊन उभा राहा, तो येतोय का नाही ते बघ, मी पटकन दुसरा चहा बनवते. जा जा.
आता तू बनवणार हा चहा जर सगळ्यांनी पिला ना, वळीने सगळ्यांना उलट होतील.
अर्जुन ये.
अर्जुन,
हम्म झाला आज.
आपला अमोल ना जगातला आठवा आश्चर्य. तो कधीही काहीही करू शकतो.
पण appi एक गोष्ट तुला मान्य करायला लागेल, आज खतरनाक चहा मी पण नव्हता बनवला कधी.
बास झाला अर्जुन.
आता कसा राग येतोय नाकाच्या शेंड्यावर?
पण तू त्याच्याविषयी का बोलतोयस असं?
हा नाही मग तुला राग काय येतोय लगेच?
एक मिनिट थांब. असंच भांडत बसलो ना तर मग चहा बाहेर जाणार नाही. हा
हम्म, बनव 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 बनव.
दिव्या मामा, मोमा, मोठी मा,
अहो हो हो भांजे, किती मोठ्यानं ओरडताय. अजून नीट झोप पण झाली नाही हो माझी.
दीपक, मोटर चालू केली का?
हो सर, करतो, आलोच.
तुम्ही आतला आवरून घ्या, मी इथला आव-
काही गरज नाही, सगळं आवरून बसले मी.
अरे आम्ही आवरणारच होतो की, तू का आवरलं बाळा?
अरे अमोल बाळा, तू मला सांग, काय रे एवढं सगळं का केलंस तू?
अहो मी फक्त हेच नाही, ते किचन पण आवरले आणि सगळ्यांसाठी चहा पण बनवला.
अरे देवा, अमोल बाळा, तू कशाला?
आजोबा, मी तिकडे जाऊन पेपर वाचत वाचत आराम करा. जावा बाबू, जावा.
अर्जुन, पण तुला एक गोष्ट लक्षात आली आहे का? त्याने हा चहा बनवला कारण त्याला सगळ्यांना सांगायचं की मी एकदम ओके आहे, हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी हे सगळं केलंय.
Appi कधी कधी मला काय वाटतं माहिती का, आपण त्याला समजून घ्यायला कमी पडतोय का?
विचार करण्यासारखी गोष्ट आहे अर्जुन. तू लहान आहे रे, कुठलीही गोष्ट मनावर घेऊ शकतो ना पटकन.
आपली गोष्टी आपल्यासाठी लहान असतील का, त्याच्यासाठी मोठे आहेत.
हम्म, असणारच. बघ ना, सकाळीच उठलाय, सगळं आवरलंय, मग बाहेरचं पण आवरलंय त्यांनी सगळं. अर्जुन, किचन स्वच्छ केलंय. नाही नाही, मला काय वाटतं आपण सगळ्यांशी बोलूया आणि सगळ्यांना समजून सांगूया की त्याच्या आजारपणाचं, त्याची काळजी वाटण्याचं असं अवडंबर करू नका. हा.
हम्म.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.